नमस्कार, मी Archana Ingale, Archana's kitchen क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खानदेशी पद्धतीने शेवभाजी कशी बनवणार आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघू शकता इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, छानपैकी मस्त भाजून घेणार आहे. मंद गॅसवर मी भाजून घेणार आहे. इथं माझं खोबरं छानपैकी भाजून झालेलं आहे. आता मी का कांदा मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त भाजून घेणार आहे. तो पण मंद गॅसवरच मी भाजून घेणार आहे. इथं कांदा आणि खोबरं माझं भाजून झालेलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला मी छानपैकी थोडंसं पाणी टाकून मस्त बारीक वाटून घेणार आहे. बघू शकता इथं माझं मस्त वाटण झालेलं आहे, वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून मी मस्त गरम होईपर्यंत, इथं आपलं तेल मस्त छानपैकी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाक टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे, थोडासा हिंग घालून मस्त छानपैकी मस्त परतून घेणार आहे. आपण वाटून घेतलेला मस्त खोबरं कांद्याची पेस्ट घालून मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. मंद गॅसवरच आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटो टाकून मस्त त्याचे मस्त गार होईपर्यंत त्याला मस्त शिजून घेणार आहे. बघू शकता इथं आपले टमाटे छानपैकी मॅश झालेले आहे. त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकून मस्त परतून घेणार आहे. आता सुके मसाले ॲड करणार आहे. कांदा लसूण मसाला टाकला, हळद टाकली, धने पावडर टाकली. इथं मी गरम मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर टाकून छानपैकी मस्त परतून घेणार आहे. सर्व मसाले आपण मंद गॅसवर जर भाजून घेतले तर आपल्या भाजीला वेगळीच टेस्ट येते, एकदम टेक्चर पण खूप छान येते. म्हणून कधी पण भाजी जे बनवत असणार ना मसाल्याची, तर मंद गॅसवरच भाजी बनवा, भाजी जळणार नाही, आपले मसाले छानपैकी भाजले जाणार. म्हणून मंद गॅसवर कधी पण भाज्या तयार करत जा. बघू शकता आपला इथं मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. मिक्सरमध्ये थोडंसं गरम पाणी टाकून मी मसाल्यामध्ये टाकलेला आहे. छानपैकी मसाला इथं मिक्स करून घेणार आहे मी.
इथं आपला मसाला छानपैकी मिक्स झाला. झाकण ठेवून मी याला दोन मिनटं शिजू देणार आहे. बघू शकता छानपैकी आपला मसाला इथे शिजला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. आता छानपैकी मिक्स करून घेणार आहे आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकून मस्त एक उकळी घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही करू शकता. बघू शकता टेक्चर किती छान आलेलं आहे, मस्त तर्री आलेली आहे. छानपैकी असं मिक्स करून चवीनुसार मीठ टाकून झाकण ठेवून याला आपण पाच मिनिटे शिजून घेणार आहोत. बघू शकता इथं आपला मस्त रस्सा शिजलेला आहे, कट आलेला आहे मस्त. बघू शकता किती छान तर्री आलेली आहे, टेक्चर पण खूप छान आहे. आता याच्यामध्ये मी सेव टाकून गॅस बंद करून याला मी दोन मिनटं शिजून घेणार आहे. शेव टाकल्यानंतर गॅस आपला बंद ठेवा. शेव तसेच तर नरम असतात म्हणून गॅस बंद केल्यानंतर आपाप शिजून जाणार ते. बघू शकता मी इथं गॅस बंद केलेला आहे. मस्त झाकण ठेवून त्या ऑफे वाफेवरच शिजून घेतलेले आहेत. बघू शकता टेक्चर किती छान आलेलं आहे. बघू शकता इथं मस्त तरी आलेली आहे आणि आपली शेवभाजी रेड रेडी आहे. वरून कोथिंबीर घाला आणि तुम्ही मस्त प्लेटमध्ये घेऊन एन्जॉय करी करू शकता. तुम्हाला कशी वाटली माझी शेवभाजीची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल माझी रेसिपी तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीला. आणि वेळात वेळ जर काढून माझा व्हिडिओ बघितला असेल त्याच्यासाठी मनापासून thank you. असंच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.